दुःखाची वार्ता पसरली, दुःखाची वार्ता पसरली, धरणी माता बघा हादरली, धरणी माता बघा हादरली, शोकाकुल सारी बघा झाली, अवनी शोकाकुल झाली, अवनी शोकाकुल झाली. बाळासाहेबांची प्रकृती त्यांना साथ देत नव्हती. बोलताना सारखी धाप लागत होती. तरीही त्यांची शिवाजी पार्कवर येण्याची आणि 4 ते 5 दशकं ज्या शिवसैनिकांनी आपल्यावर प्रेम केलं त्यांना भेटण्याची इच्छा होती. परंतु प्रकृती अस्वास्थ्यामुळे इच्छा असूनही त्यांना येता आलं नाही. तरीही चित्रफितीद्वारे त्यांनी संपर्क केलाच.
आज जवळजवळ 45 वर्ष झाली मी शिवसेना प्रमुख म्हणून राहिलोय आणि आता माझं वय 86 वर्षाचं आहे. आता झेपत नाही. एवढंच म्हणेन, आपण मला सांभाळलं, मी तुम्हाला सांभाळलं, उद्धवला सांभाळा, आदित्यला सांभाळा आणि महाराष्ट्राचा उत्कर्ष करून द्या, अशीच मी आपल्या चरणी नतमस्तक होऊन प्रार्थना करेन. इमानाला महत्व द्या, आम्हाला नाही, एवढंच म्हणेन. जय हिंद, जय महाराष्ट्र, वंदे मातरम.
शिवसैनिकांना नाराज केलं नाही, पण त्यांना बोलताना जी धाप लागत होती, श्वास लागत होता, ते दृश्य समोर दिसत होतं. शिवसैनिकांच्या मनात पाल चुकचुकत होती. अनेकांच्या पापण्या पाणावल्या होत्या. सर्वांना आशा होती आणि साहेबांनाही उमेद होती की मी बरा होईन. त्यांच्या शेवटच्या शब्दांनी मात्र सर्वच शिवसैनिकांच्या मनाचा ठाव घेतला. तुम्ही मला सांभाळलं, मी तुम्हाला सांभाळलं, आता उद्धव आणि आदित्यलाही सांभाळा, असं बोलताच अनेकांच्या अश्रूंचा बांध फुटला. पाणावल्या नयनांनी शिवसैनिक परतले खरे, पण काही साशंक होऊनच. साहेबांची प्रकृती ठीक नव्हती. अनेक मित्रमंडळी, मोठ्या मोठ्या विभूती त्यांना भेटून जात होत्या. अचानक वाऱ्यासारखी बातमी पसरली, साहेबांची प्रकृती खूप बिघडली. मोठ्या मोठ्या व्यक्ती तसेच शिवसेनेच्या नेत्यांची धावपळ सुरू झाली. डॉक्टरी देखरेखीखाली मातोश्रीवर उपचार सुरू झाले. शिवसैनिक रात्रंदिवस न पाहता मातोश्रीवर तळ ठोकून होते. अचानक शनिवारी दिनांक 17 नोव्हेंबर 2012 दुपारी 3:33 साहेबांची प्राणज्योत मालवली. 4 वाजता डॉक्टरांनी साहेबांना दूरदर्शन वाहिनीच्या पत्रकारांसमोर मृत घोषित केलं आणि सारा देश क्षणभर स्तब्ध झाला. एका युगाचा अंत हा झाला, एका युगाचा अंत हा झाला. सूर्य बुडाला, सूर्य बुडाला, दिशा ह्या काळवंडून गेल्या, दिशा ह्या काळवंडून गेल्या. काळाने असा घात केला जी जी, काळाने असा घात केला जी जी जी. वाऱ्यासारखी बातमी पसरली. महाराष्ट्रातील कानाकोपरा हळहळू लागला. क्षणात सर्व बंद झालं. ऐन दिवाळी असून सुद्धा क्षणाचाही विलंब न होता दुकाने बंद झाली, रस्ते सुने झाले, सर्वच भागात शांतता पसरली. महाराष्ट्र आपल्या लाडक्या नेत्याला मुकला. देश या वार्तेने हळहळू लागला. शिवसैनिक तसेच कार्यकर्ते, हितचिंतक मुंबईच्या दिशेने निघाले. मंत्रिगणांनी आपले जाहीर कार्यक्रम रद्द केले. मुंबईच्या दिशेने मोटारी धावू लागल्या. या सर्व गोष्टींचा अंदाज घेऊन महाराष्ट्र पोलीस खात्याने 20,000 पोलीस संरक्षणासाठी तैनात केले. लाखोंचा जनसमुदाय मुंबईत येणार म्हटल्यावर तारांबळ उडायला नको म्हणून अतिदक्षता घेण्यात आली. शिवसेनेतर्फे कळविण्यात आले, साहेबांचं पार्थिव अंत्यदर्शनासाठी शिवाजी पार्कवर ठेवण्यात येईल. तेव्हा मातोश्रीवर न येता सर्वांनी शिवाजी पार्कवर यावे. बाळासाहेबांच्या विचारांचा आदर करावा, शांतता पाळावी, गालबोट लागेल असं वागू नये. आणि काय आश्चर्य, जवळपास 20 लाखांचा जनसागर, पण खरंच ती शिस्त आणि खरंच तो संयम, सारं काही वाखाणण्याजोगं होतं. मातोश्रीवर क्षणात लाखोंचा जनसमुदाय जमला. शिवसैनिक ढसा ढसा रडत होते. आलेला प्रत्येक माणूस अश्रू गाळत होता. शांत झाला महासागर, शांत झाला महासागर, ठेवून आदर, ठेवून आदर.
सूर्य हा तेजहीन झाला, सूर्य हा तेजहीन झाला, मुजरमा नाच त्यान केला र जी जी, मुजरमा नाच त्यान केला र जी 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 जी. नेत्यांची मातोश्रीवर रांग लागली होती. ज्या विजयी रथावरून साहेबांची मिरवणूक निघायची त्याच साहेबांच्या अंत्ययात्रेची गाडी सजवण्याची वेळ आली. त्या कार्यकर्त्याला अश्रू आवरता आवरेना. मुख्यमंत्र्यांनीही घोषित केले, साहेबांवर सरकारी इतमामात अंत्यसंस्कार होणार. सकाळी 9 वाजता साहेबांना अंत्ययात्रेसाठी बाहेर आणण्यात आलं. सरकारी यंत्रणेची तारांबळ उडू लागली. साहेबांचं पार्थिव सजवलेल्या गाडीवर ठेवण्यात आलं आणि अंत्ययात्रा 9 वाजता सुरू झाली. मातोश्री ते सेना भवन अंत्ययात्रेला 8 तास लागले. रस्त्याच्या दुतर्फा लोकांची गर्दी, जणू लाखोंचा जनसागर अंत्ययात्रेत सामील झाला होता. संध्याकाळी 4:30च्या दरम्यान साहेबांची अंत्ययात्रा सेना भवन जवळ पोहोचली. सेना भवन त्यांच्या स्वप्नातून साकारलं होतं. साहेब सेना भवनचे सेनापती होते. त्या ठिकाणी साहेब आदेश द्यायचे. आज मात्र सेना भवनाला हा दुःखद दिवस पाहायला मिळाला. लोकांना अश्रू आवरता येत नव्हते. इमारतींच्या गच्च्या खच्चून भरल्या होत्या. 5 मिनिटं साहेबांचं पार्थिव या ठिकाणी ठेवण्यात आलं. इकडे शिवाजी पार्कवर मात्र मोठ्या मोठ्या नेत्यांच्या रांगाच रांगा लागू लागल्या. 5 वाजता अंत्ययात्रा शिवाजी पार्कवर पोहोचली. सरकारी इतमामाने 21 गोळ्यांच्या फैरी झाडून सलामी देण्यात आली. शास्त्रोक्त पद्धतीने उद्धवजींच्या हस्ते त्यांना मुखाग्नी देण्यात आला. संपूर्ण ठाकरे कुटुंब आणि जनसमुदाय ओक्साबोक्षी रडला आणि एका झंझावाताचा अंत झाला. शांत झाला महासागर, शांत झाला महासागर, ठेवून आदर, ठेवून आदर. सूर्य हा तेजहीन झाला, सूर्य हा तेजहीन झाला, मुजरमा नाच त्यान केला र जी जी, मुजरमा नाच त्यान केला र जी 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 जी. शब्द आपुले ते सरतीचे, आम्ही तयाला स्मरू, कार्य आपुले पुढे नेटाने साहेब आम्ही करू. उद्धवजींच्या सदा पाठीशी साहेब आम्ही राहू, त्यांच्यामध्ये साहेब आम्ही सदा तुम्हाला पाहू. दुःखाची कल्पना करवेना, आवरेना आसवे, वाट पाहतो आम्ही साहेब, तुम्ही परतुनी यावे, तुम्ही परतुनी यावे.
करतो अनिल कवन हे पुर, करतो अनिल कवन हे पुर, दाटला उर दाटला उर, लागली जीवा हुर हुर, लागली जीवा हुर हुर, मांडला साहेबी जीवन सार जी जी, मांडला साहेबी जीवन सार जी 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 जी.